नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज घेऊन आलेलो आपल्यासाठी दोन एकदम उत्तम क्वालिटीच्या कारवडी, कारवडी तर गाया. मंजुळा ॲग्रो फार्म, कोळणगाव, थंडी तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. आमच्याकडे पहिल्या वेताच्या चांगल्या क्वालिटीच्या एक HF कालवडी विकणे आहे, 9 महिने पूर्ण. संपर्क करू शकता 2 दिवस मित्रांनो. चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून पुढं एक गाय आहे मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची. किंमत तुम्ही कॉल करून विचारू शकता, ते बी 2च दिवस मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो शेवटपर्यंत आणि चॅनलवर नवीन आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. बघू शकता मित्रांनो, एकदम उत्तम क्वालिटीची गाय आहे. तर मित्रांनो, ही दुसरी गाय आहे, पहिला कारवड आहे मित्रांनो. 4 दात आहे, 3 दिवस झाले जणून, खाली वासरी आहे. गाय घरगुती आहे मित्रांनो, संपर्क करू शकता. आणि निफाड नाशिकची गाय आहे मित्रांनो. जर आपल्याला आपल्या चॅनलवर जाहिरात टाकायची असेल तर आपल्याला कमेंटद्वारे आपला नंबर पाठवावा, आपण त्यांच्या गायाची बैलाची जाहिरात टाकून देऊ मित्रांनो. व्हिडिओ पाठवावा आपल्याला, आपल्याला कमेंटद्वारे कळवा कोणाची गाय बैल वगैरे असेल तर आपण टाकून देऊ यूट्यूबला. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, तुम्ही संपर्क करू शकता अधिक माहितीसाठी. 2 दिवस कॉल करून विचारू शकता. एकदम क्वालिटीची गाय मित्रांनो, कारवड पहिल्यारू बघू शकता तुम्ही. असेच आपल्या चॅनलवर 1-2 रोज गाय विक्री असतात मित्रांनो.